लोकसभा निवडणुकीसंदर्भातली मोठी बातमी आहे. भाजप आपल्या उमेदवारांची पहिली यादी आजच घोषित करण्याची शक्यता आहे. पहिल्या यादीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींसह अनेक दिग्गज नावांचा समावेश असेल. लोकसभा निवडणुकीसंबंधी भाजप केंद्रीय निवडणूक समितीची दिल्लीमध्ये रात्री उशिरापर्यंत बैठक पार पडली. सुमारे 3:15 वाजेपर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजप अध्यक्ष जेपी नड्डा यांच्यामध्ये खल झाला. अनेक राज्यांच्या जागा वाटपासह उमेदवारांच्या नावावर अंतिम शिक्कामोर्तब झाले आणि सूत्रांच्या माहितीनुसार अनेक राज्यामध्ये NDAच्या सहकाऱ्यांसोबत जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित करण्यात आलाय. भाजपकडून आज किंवा उद्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात येईल. भाजप नेतृत्व 200हून अधिक जागांवर सर्वात जास्त फोकस करतंय. 3 निवडणुकीतील आकड्यांचा विचार करता जिंकता न आलेल्या जागांवर विशेष लक्ष देण्यात येते आणि कोणत्या जागांवर या बैठकीमध्ये खल झाला तेही आपण पाहूया. 95 जागांवर सलग 3 वेळा भाजप उमेदवार विजयी आहे. या जागांवर विशेष लक्ष केंद्रित आहे. 73 जागा जिथे सलग 2 वेळा भाजप जिंकली आहे. 76 जागांवर केवळ 2019 मध्ये यश मिळालंय. 344 जागा अशा आहेत जिथे कधी ना कधी भाजपचा विजय झालाय. 199 जागांवर भाजपला कधीही विजय मिळालेला नाहीये.